आमचे उमेदवार प्रणितीताई हे मी सोलापूर जिल्हा संघटक या नात्यानं सांगतो, कमीत कमी 1.5 लाख फरकानं विजय होतील, त्याच्यात काही तीळ मात्र शंका नाही. का वातावरण मी स्वतः बघितलेले आहे. अक्कलकोट तालुक्यामध्ये प्रतिसाद फुल आहे. आणि हे राम सातपुते आता इथं येऊन सोलापूर जिल्ह्यामध्ये बाहेरचं उमेदवार त्यांनी सांगतो, करण म्हेत्रे हे कोरोनामध्ये गेले, कोरोनामध्ये गेले, पण तो फडणवीसला फोन करतोय. काँग्रेसच्या राज्यामध्ये त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेले 200 ते 250 लोकांना त्यांच्या गुन्हा माफ करा म्हणून फडणवीसला फोन करतो. हे किती बालिशपणा आहे राम सातपुतेचं. अहो राम सातपुते, हे बंद करा. अहो कोरोना भारतीय जनता पार्टी केंद्र सरकारने कोरोना आणला महाराष्ट्रामध्ये, हे काही विसरता येत नाही लोकांना. हा, आणि तुम्ही सांगता काँग्रेस सरकारने गुन्हा दाखल करायला. अहो तुम्ही जमावबंदीच होतं कोरोनामध्ये, तुम्ही घरी बसवलात. कोरोना हा विषय नव्हता. कोरोनामध्ये किती लोकांचं नुकसान केलात हे मोदी सरकार जबाबदार आहे. आणि मोदी सरकार भ्रष्टाचार करून कित्येक पैसे लुटले, हे जबाबदारी मोदी आहे, ह्याला जबाबदारी काँग्रेस सरकार नाही. आणि तुम्ही स्वतः लोकांना येड्यात काढता. राम सातपुते, हे तुम्हाला कळायला पाहिजे. हे स्वतः तुम्ही उमेदवार आहेत, तुम्ही काय भाषणमध्ये सांगावं, लोकांना काय सांगावं हे तुमचं भान नाहीये. आणि तुम्ही काय वागता, कसं वागता, ह्याच्यात काय तुमचं तुम्हाला सांगतो, तुम्ही असं येत नाही निवडून, हे आम्हाला 100% माहीत आहे.